Hello, welcome to Mummy's recipes. कशा आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर कसं असतं ना, जर आनंदी आणि सुखी आयुष्य जर आपल्याला जगायचं असेल तर मस्तपैकी छान छान पदार्थ करायचे आणि खायचे आणि मजेत राहायचं, हो की नाही? तर असाच एक खास पदार्थ मी तुमच्यासाठी आज करून दाखवणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये दक्षिणात्य खाद्यपदार्थ खायला सगळ्यांचीच पसंती असते, परंतु तुम्ही कधी नाश्त्यामध्ये थट्टे इडली खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर आजच ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. थट्टे इडली हा एक उत्तम दक्षिणात्य पदार्थ आहे आणि जो सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा सायंकाळच्या नाश्त्यामध्ये हमखास खाल्ला जातो. तर ही इडली झटपट कशी बनवायची त्याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर हा पुडी मसाला केला जातो आणि याप्रमाणे सर्व करताना इडलीवर टाकून हा सर्व केला जातो. आणि ही इडली इतकी स्पॉन्जी होते बघा, बघा तुटते किती, तोडल्यानंतरच तुम्हाला कळलं असेल. आणि अगदी स्पॉन्जी, हलकी आणि खाण्यास तर इतकी टेस्टी होते. तर ही इडली खायला पण खूप मजा येते, म्हणजे अगदी आपण नेहमी करतो त्यापेक्षा वेगळी हिची टेस्ट असते. आणि ही आपण आपल्या आवडीच्या कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकतो. तर मी इथे खोबरं शेंगदाण्याची चटणी केली होती. तर आपण करूया थट्टे इडली. तर त्यासाठी बॅटर करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दोन बाउल घ्यायचे आहे आणि वेगवेगळे एका बाउलमध्ये आपल्याला तांदूळ भिजवायचे आहे. तर उकडा तांदूळ असेल आपल्याकडे तर उकडा तांदूळ घ्यावा किंवा साधा तांदूळ आपण घरी जो असेल तोही घेऊ शकतो. तर इथे तीन वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे, घरी जो होता तोच घेतलेला आहे. आणि दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला डाळ भिजवायची आहे. तर मी इथे साधारण दोन वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आणि तिथे बघा गोटा उडद असेल तुमच्याकडे तर तुम्ही ती घेऊ शकता, खास ती इडलीसाठी वापरल्या जाते. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन ते तीन पाण्याने. आणि उकडा तांदूळ घेतात आणि त्याचबरोबर आपल्याला गोटा उडद म्हणतात, ती अख्खी डाळ असते ती घेतात. पण नसेल तर काही हरकत नाही. मी तर घरी जी डाळ होती तीच घेतली आणि तांदूळसुद्धा घरी जो होता तोच घेतला, तरीसुद्धा छान स्पॉन्जी अशी इडली झाली.
आता मी डाळ आणि तांदूळ दोन्हीही स्वच्छ धुवून घेतलेत आणि तांदळामध्ये पाणी टाकून ठेवले, म्हणजे साधारण वर इतकं एक हा म्हणजे तांदळाच्या वर एक बोट, अर्धा बोट म्हणजे जितकं बसेल पाणी, आपण एक ग्लास पाणी टाकू शकतो. आणि नंतर त्यात मी दोन वाटी पोहे टाकले आणि एक वाटी साबुदाणा टाकला, जे आपण डाळीचं बॅटर होतं ना त्याच्यामध्ये. आणि एक छोटा चम्मच मी मेथी दाणे टाकले डाळीच्या बॅटरमध्ये, डाळीच्या भांड्यामध्ये. आणि आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला साधारण आठ ते नऊ तास म्हणजे रात्रभर आपण भिजत, म्हणजे सकाळी भिजत टाकायचं आणि संध्याकाळी दिवसभर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. आता हे आपले तांदूळ भिजलेले आहे, म्हणजे मी सकाळी दहा वाजता हे भिजत टाकले होते आणि संध्याकाळी मी नऊ वाजता हे वाटून घेणार घेत आहे. म्हणजे तर आपले तांदूळसुद्धा छान भिजलेले आहे आणि हे डाळ आणि त्याच्यामध्ये पोहे टाकले होते मी आणि साबुदाणा टाकला होता आणि मेथी दाणे हे एकत्र डाळीमध्ये टाकले होते. आता हे सुद्धा छान व्यवस्थित भिजले गेले आणि आता हे दोन्हीही आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर तांदूळ वाटताना आपल्याला थोडासा जाडसरच वाटून घ्यायचा आहे, रवाळ असा वाटून घ्यायचा आहे आणि जास्त आपल्याला पाणी टाकायचं नाही वाटताना. आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला एकत्र मोठ्या डब्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर डाळ डाळी आणि तांदूळ एकत्र मी बॅटर एका मोठ्या आकाराच्या डब्यामध्ये टाकून मिक्स केले आणि व्यवस्थित एकत्र फेटून घेतले ते थोडे, म्हणजे याप्रमाणे आपल्याला ते थोडे फेटून घ्यायचे आहे. म्हणजे आपली जी इडली होणार आहे तर ती अगदी स्पॉन्जी सॉफ्ट अशी होणार आहे. तर साधारण पाच मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता याला आपल्याला रात्रभरासाठी झाकून ठेवायचे आहे, साधारण आठ ते नऊ तास.
तर आपले हे बॅटर आता झाकूनच ठेवले मी सध्या. तर त्याआधी आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, पोडी मसाला म्हणतात त्याला, जे इडलीबरोबर खातात. तर मी इथे एक वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ म्हणतो आपण त्याला. आणि आता या दोन्ही डाळी एकत्र भाजून घेतल्यात व्यवस्थित. अगदी आपल्याला कमी आचेवर भाजायचे आहे, म्हणजे खरपूस अशा. आता कुठलाही पदार्थ करायचा आणि टेस्टी जर हवा असेल तर तो आपल्याला थोडा वेळ तर त्याला द्यावाच लागेल. आपण जर अगदी घाईघाईने या डाळी भाजल्यात तर ती जी चव आहे, जो भाजल्यानंतर डाळीला जो एक छान असा स्मेल येतो तर तो येणार नाही कदाचित. म्हणून आपल्याला अगदी कमी आचेवर साधारण पाच ते दहा मिनिट लागतात, पण ह्या डाळी कमी आ, फ्लेमवरच आपल्याला या भाजून घ्यायच्या आहे व्यवस्थित. आणि त्या भाजल्यानंतर त्या डाळीला जो मस्तपैकी असा सुगंध येतो, खरपूस असा भाजलेल्या डाळीचा जो वास आहे तो इतका छान येतो म्हणजे, तर त्यांनीच ही आपली चटणी जी आहे ती टेस्टी लागणार आहे. आता ही आपल्याला गार होऊ द्यायच्या थोडंसं. आणि घरी भाजलेले तीळ होते म्हणून मी यात टाकले, नाहीतर आपण डाळीबरोबर हे तीळ आपल्या आपण भाजू शकतो किंवा वेगळेही भाजू शकतो. आणि मी एकत्रच हे सगळं मिश्रण करून घेतलं. आणि आता या डाळी थंड झाल्यानंतर आपल्याला डाळ डाळी आणि तीळ आणि त्यात मी एक छोटा चम्मच हिंग टाकलाय आणि अर्धा छोटा चम्मच हळद टाकली आणि साधारण दोन चम्मच दोन ते तीन चम्मच मी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे आणि अगदी चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता हे याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे, अगदी बारीक कशी पूड करून घ्यायची आहे. तर याला पोडी मसाला असा म्हणतात किंवा गन पावडर सुद्धा म्हणतात. तर ही खास हा मसाला या इडलीसाठी इडली सर्व करताना तो वापरला जातो. आता बघा आपले बॅटर किती छान असे फुललेले आहे, अगदी फर्मेट झालेले आहे हे छान.
आणि वाटताना मी यात वरून पाणी टाकलेलंच नाही. जे डाळी भिजताना जे पाणी होतं त्याच पाण्यामध्ये हे बॅटर मी वाटून घेतलं होतं. आता आपण इडली करूया. तर इडली करण्यासाठी इडली स्टँड पण मिळतं, थट्टे इडलीचं मोठं स्टँड मिळतं, किंवा आपण नसेल तर आपण घरगुती याप्रमाणे जसं कढईमध्ये मी पाणी घेतलं, साधारण दोन ग्लास, एक ते दीड ग्लास पाणी घेतले, त्यावर ते कुकरचं स्टँड असतं बघा ते ठेवलं आणि घरीच एका डब्याचं झाकण होतं तर ते झाकण मी घेतलं. आता इडली स्टँड आपल्याकडे मोठं नसेल तर आपण असा जुगाड करू शकतो. आणि त्या भांड्याला मी थोडं तेल लावून घेतलं. आता पाणी आपलं उकळत आलेलं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे झाकण जे आहे बॅटर टाकलेलं ते याप्रमाणे ठेवायचं आणि वरून कव्हर करायचं. कुठलंही आपण झाकण झाकून कव्हर करू शकतो. आणि साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर ही इडली वाफवून घ्यायची आहे. आपण दोन झाकण घ्यायची, एक ठेवायचं आणि नंतर दुसरं झालं की ते झालं की दुसरं ठेवायचं. आता इडली स्टँडही मिळतं, पण नसेल तर आपण करू शकतो असं सुद्धा. आता बघा सात ते आठ मिनिट नंतर आपली ही जी इडली आहे ती छान अशी फुललेली आहे. आता गॅस बंद करायचं आणि हे पात्र बाहेर काढायचं आणि नंतर ते थंड होऊ द्यायचं. एक इडलीतच पोट भरून जातं, इतकी ती मोठी असते इडली. ही बघा छान अशी फुललेली आहे आपली इडली. आता थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही इडली आपल्याला याप्रमाणे काढायची आहे. थोडंसं कडा त्याच्या सोडायच्या, याप्रमाणे आपल्याला कडा त्याच्या सोडून घ्यायच्या याप्रमाणे, आणि नंतर हलक्या हाताने आपल्याला ती इडली काढायची आहे. पण ती थंड झाल्यानंतरच ती सलग निघते बघा. तर भांड्याला मी तेल लावलं होतं, किंवा आपण केळीचे पानही ठेवू शकतो. जर केळीचे पानं असेल तर उत्तमच, पण नसेल तरी काही हरकत नाही. तरी बघा ही इडली सलगच निघालेली आहे आणि छान फुलली देखील आहे.
अगदी स्पॉन्जी अशी हलकी इडली आपली झालेली आहे आणि आता आपण सर्व करूया. तर केळीच्या पानावर ही इडली सर्व केल्या जाते. नसेल तर काही हरकत नाही, पण मिळेल तर चांगलंच. आणि त्याच्याबरोबर नारळाची किंवा शेंगदाण्याची चटणी. आणि सर्व करताना बघा याच्यात साजूक तूप टाकलं जातं, म्हणजे पूर्ण इडलीला लागेल इतपत आपल्याला हे साजूक तूप टाकायचे आहे याप्रमाणे. म्हणजे आपण म्हणतो ना थट्टे इडली स्पेशल असते, तर तीच ही साजूक तूप असतं आणि ती जी आपण चटणी केली ती असते पोळीची चटणी असे म्हणतात, पुडीची चटणी किंवा त्याला गनपूड पण म्हणतात. तर सर्व करताना याप्रमाणे ती इडलीवर अशी टाकायची आणि आधी आपण तूप टाकलं, नंतर ही चटणी. मग हे सर्व केल्यानंतर आपल्याला सांबारची सुद्धा गरज नसते. एखादी चटणी कुठलीही आपण आपल्या आवडीची आणि याप्रमाणे ही इडली सर्व करू शकतो. तर मी तुम्हाला तोडून दाखवते, इतकी सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी झालेली आहे. म्हणजे इतकी मोठी असून सुद्धा आपण साधारण दोन तीन इडली तर खाऊ शकतो. इतकी छान आणि टेस्टी अशी इडली होते. बघा याला जाळी किती छान आलेली आहे, मस्तच लागते ही खायला. म्हणजे आपण जी इडली करतो त्यापेक्षा वेग नक्कीच टेस्टी आणि वेगळी अशी ही इडली. तर तुम्हाला ही इडली कशी वाटली? थट्टे इडली ताटात केल्या जाते म्हणून थट्टे इडली असे म्हणतात. मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मी अशाच आपल्या आवडीच्या रेसिपी या चॅनेलवर घेऊन येईल तुमच्या आवडीच्या. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.